नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पाच ऑगस्टपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे. उद्या एकोणावीस ऑगस्ट आहे आणि उद्या श्रावणातील तिसरा somvar आलेला आहे. या दिवशी नारळी पौर्णिमा सुद्धा आलेली आहे आणि आपण दरवर्षी नारळी पौर्णिमेला रक्षाबंधन हे साजरं करत असतो. श्रावण महिन्याला सर्व सणांचा राजा म्हटले जाते आणि या श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक दिवसाचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. उद्या श्रावणातील तिसरा somvar आहे. उद्या आपल्याला भगवान महादेवांची पूजा करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी नारळी पौर्णिमा सुद्धा आहे. या पौर्णिमेच्या दिवशी जी लोक समुद्रकिनारी राहतात तर ते वरुण देवाची पूजा करून नारळ जे आहे तर ते अर्पण करतात. त्याचबरोबर ज्या कुटुंबात रोजच्या खाण्यात नारळी नसतो त्याही मराठी घरांमधून या दिवशी नारळी भात, नारळाच्या वड्या ज्या आहेत तर यासारखे नारळापासून बनवलेले खाद्यपदार्थ जे आहेत तर ते बनवतात. या दिवशी बहीण भावाला हातात राखी बांधते, त्यावरून या पौर्णिमेला राखी पौर्णिमा असं म्हटलं जातं. या पौर्णिमेला पौती पौर्णिमा म्हणून सुद्धा ओळखली जाते, कारण या दिवशी सुताची पौती करून ती विष्णू, शिव, सूर्य इत्यादी देवतांना अर्पण करतात. त्याचबरोबर ही जी पौर्णिमा आहे तर ही सोमवारच्या दिवशी आलेली आहे, म्हणजे उद्या. आणि प्रत्येक सोमवारी आपण महादेवांना शिवामूठ म्हणून वेगवेगळं धान्य अर्पण करत असतो. उद्याची शिवामूठ जी आहे तर ती हिरवे मूग आहेत, म्हणून आपल्याला हिरव्या मुगाची शिवामूठ जी आहे तर ती अर्पण करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी रक्षाबंधन सुद्धा आहेत, म्हणून आपल्याला रक्षाबंधन सुद्धा साजरं करायचं आहे. हा दिवस अतिशय शुभ आणि महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या आपल्याला अंघोळीच्या पाण्यात अशी एक वस्तू ही टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने सर्व दोष, अडचणी, करणी बाधा, नकारात्मकता, दारिद्र्य नष्ट होऊन कोणताही शत्रू हा फक्त दोन दिवसामध्ये संपेल. कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा ही येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवस, प्रत्येक व्रत हे अतिशय शुभ आणि महत्त्वाचं असतं. श्रावण हा महिना संपूर्ण भगवान महादेवांना समर्पित आहे.
श्रावण पौर्णिमेच्या दिवशी विविध तीर्थक्षेत्रावर स्नान व दान करण्याची परंपरा आहे. कोणत्याही पौर्णिमेच्या दिवशी स्नान आणि दान केल्याने लोकांच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात आणि जीवन हे आनंदी होते. परंतु सर्वांनाच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं. अशा वेळी जर आपण घरच्या घरीच अंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून हे स्नान केलं तर आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होतं. त्याचबरोबर हे स्नान केल्याने शत्रुपीडा, शत्रुत्रास, करणी बाधा, नकारात्मकता, दारिद्र्य हे नष्ट होऊन कठीणातील कठीण इच्छा ही देखील पूर्ण होते. जर आपल्या आयुष्यामध्ये काही शत्रू असेल, शत्रू हे गुपित असेल किंवा तुम्हाला माहीत असेल तर अशा शत्रूंपासून आपल्याला वारंवार त्रास होतो. यामुळे आपली कोणतीही महत्त्वाची कामंही पूर्ण होत नाही. शत्रुपीडा जी आहे तर ती आपल्या मागे लागत असते. यामुळे आपल्या मागे सतत संकट, अडचणी ज्या आहेत तर त्या येत असतात. म्हणून या शत्रूंना नष्ट करण्यासाठी, त्याचबरोबर एखाद्या व्यक्तीची आपल्याला नजरदोष लागलेली असेल, कोणी काही करणी बाधा केलेली असेल तर त्यातून मुक्तता होण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर बऱ्याच वेळा आपल्या मनामध्ये एखादी इच्छा असते आणि ही इच्छा आपली पूर्ण व्हावी असं सुद्धा आपल्याला वाटत असतं आणि ही इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण भरपूर प्रयत्नही करतो. परंतु जर आपल्याला काही दोष लागलेले असेल तर आपण कितीही प्रयत्न केले तरीही आपली कुठलीही इच्छा ही पूर्ण होत नाही. नेहमी आपल्याला अपयश मिळत असतं. म्हणून जेव्हा विशेष तिथी असते त्या तिथीवरती जर आपण काही प्रभावी उपाय जर केले तर आपल्याला प्रत्येक कामात यश जे आहे तर ते मिळत असतं. उद्या सर्वप्रथम तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. हे जे स्नान आहे तर हे तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरती करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. जेव्हा विशेष तिथी असते त्या तिथीवरती ब्रह्ममुहूर्तावरती स्नान केल्याचं जास्त पुण्यफळ आपल्याला मिळत असतं. कारण या वेळेमध्ये दैवी शक्ती जी आहे तर ती खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि यामुळे आपण या वेळेमध्ये स्नान जर केलं तर नक्कीच त्याचं फळ हे आपल्याला खूप अधिक पटीने मिळत असतं. म्हणून तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरती उठून हे स्नान करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. परंतु ज्यांना शक्य होणार नाही त्यांनी नऊ वाजेपर्यंत हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. अगदी घरातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी अंघोळीच्या पाण्यात ही वस्तू टाकायची आहेत. कारण दोष हे फक्त मोठ्यांनाच नाही तर घरातल्या लहान मुलांना सुद्धा लागत असतात आणि यामुळे मुलांची प्रगती जी आहे तर ती खुंटत चालते. आणि श्रावणातील पौर्णिमेला हे स्नान करायला खूप महत्त्व आहे. जर तुमच्या घराच्या आजूबाजूला एखादी पवित्र नदी असेल तर तिथे जाऊन तुम्ही हे स्नान करा. जर तुम्हाला शक्य नसेल किंवा नदी नसेल तर घरच्या घरीच तुम्हाला हे स्नान जे आहे तर ते करायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतरनं shreeswamisamarth ओम नमः शिवाय हे दोन प्रभावी मंत्र जे आहेत तर ते तुम्हाला म्हणायचे आहेत आणि यानंतर तुम्हाला अंघोळीचं पाणी जे आहे तर ते काढायचं आहे. अंघोळीचं पाणी काढल्यानंतरनं या पाण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली वस्तू टाकायची आहे ते म्हणजे कच्चं दूध.
बघा, आपण श्रावणातल्या सोमवारी शिवलिंगावरती दुधाचा अभिषेक करत असतो, दूध अर्पण करत असतो आणि हेच दूध जर आपण आंघोळीच्या पाण्यात टाकलं तर भगवान महादेवांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होतात. म्हणून आपल्याला एक चमचाभर कच्चं दूध जे आहे तर ते आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. हे दूध टाकल्याने भाग्य उजळते, तुमच्या कोणत्याही महत्त्वाच्या कामात अडथळे येत नाही, सर्व तुमची महत्त्वाची कामं हे पूर्ण होतात. यानंतर न पुढची वस्तू टाकायची आहे ते म्हणजे सुगंधित अत्तर. तुमच्याकडे जे कुठलं अत्तर असेल तर त्याचे एक किंवा दोन थेंब हे तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायचे आहेत. अत्तर जे आहे तर ते माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. या अत्तराच्या वासाने माता लक्ष्मी ही आपल्याकडे आकर्षित होते. यामुळे आपल्याकडची गरिबी आणि दरिद्री जी आहे तर ती संपूर्णपणे नष्ट होत असते. यामुळे आपल्याला एक ते दोन थेंब हे अत्तराचे जे आहे तर ते टाकायचे आहेत. जर तुमच्याकडे अत्तर नसेल तर तुम्ही गुलाबजल देखील टाकू शकता. तसेच या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर काळे तीळसुद्धा टाकायचे आहेत. या दिवशी काळ्या तिळाचं दान देखील केलं जातं. काळे तीळ हे दान केल्याने पितृ जे आहेत तर ते तृप्त होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद देत असतात. म्हणून अनेक जण या दिवशी स्नान करून तिळाचं दान करत असतात. म्हणून एक चिमूटभर तीळ जे आहे तर ते आपल्याला आंघोळीच्या पाण्यात टाकायचे आहेत. हे तीळ टाकल्याने पितृदोष, करणी बाधा, शत्रुपीडा हे दोष जे आहेत तर ते नष्ट होतात. जर तुमच्याकडे काळे तीळ नसेल तर तुम्ही एक तुरटीचा खडासुद्धा टाकू शकता. तुरटी ही सुद्धा शत्रू त्रास, करणी बाधा, नकारात्मकता दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मानली जाते. म्हणून तुम्ही एक तुरटीचा खडा किंवा काळे तीळ जे आहेत तर ते तुम्ही टाकू शकतात. तसेच तुमच्याकडे गंगाजल असेल तर गंगाजलसुद्धा तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. नसेल तर नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. तर या सगळ्या वस्तू तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून हे जे स्नान आहे तर हे करायचं आहे. आता हे स्नान करत असताना तुम्हाला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा कंटिन्यू जप करत हे स्नान जे आहे तर ते करायचं आहे. तसेच हे स्नान करत असताना आपल्या मनामध्ये कुठलेही वाईट विचार, नकारात्मकता जी आहे तर ती ठेवायची नाही. चांगल्या विचाराने हे जे स्नान आहे तर हे आपल्याला करायचं आहे. हे स्नान केल्याने आपलं संपूर्ण शरीर, मन जे आहे तर ते शुद्धीकरण होत असतं, शुद्ध होत असतं आणि यामुळे आपल्याकडे एक सकारात्मकता जी आहे तर ती येत असते. म्हणून हे स्नान केल्याने आपल्याला अतिशय असं प्रसन्न वाट वाटत असतं आणि आपल्या सगळ्या अडचणी ज्या आहेत तर त्या दूर व्हायला सुरुवात होते. तसेच या दिवशी केस धुतले जात नाही, म्हणून तुम्हाला या दिवशी केस धुवायचे नाहीत. फक्त हे जे स्नान आहे तर हे तुम्हाला करायचं आहे. तसेच या दिवशी ज्या प्रकारे स्नानाला महत्त्व दिलं जातं तसं दानाला सुद्धा महत्त्व दिलं जातं. म्हणून या दिवशी तुम्हाला शक्य झालं तर आवर्जून पांढऱ्या वस्तूंचं दान करायचं आहे. यामुळे आपल्या कुंडलीमधला चंद्रदोष जो आहे तर तो दूर होतो. म्हणून या दिवशी तुम्ही तांदूळ, दूध, दही हे जे पदार्थ आहेत तर हे दान करू शकता.
व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.